म्हातारं घेत नाही ते. कसं
Hello, good evening everyone.
मग 200 रुपये त्यात कवाच म्हणलं
कसे आहात सर्वजण?
आता ते आलं तर
चला चालू करूयात आपण आजचा क्लास.
100 रुपये कधी?
आपण बघत आहोत इयत्ता नववी गणित भाग 1 यामध्ये असलेले प्रकरण 6वे अर्थनियोजन या प्रकरणाचा आपण आज या व्हिडिओमध्ये अभ्यास करणार आहोत. यापूर्वी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व आपल्या इतर मित्रांना देखील शेअर करा, ज्यामुळे त्यांना सुद्धा अभ्यासासाठी मदत होईल. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी प्रकरणाला सुरुवात करूयात. आपण सर्वप्रथम या ठिकाणी आज बघणार आहोत सराव संच 6.1. यामध्ये 6.1 या सराव प्रकरणाचा आपण या ठिकाणी अभ्यास करूयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी अर्थनियोजन, इयत्ता दहावीला सुद्धा हे प्रकरण आहे आपल्याला. या प्रकरणाचा अभ्यास करत असताना तुम्हाला अर्थनियोजन म्हणजे दहावीच्या बेसिक स्वरूपामध्ये याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. म्हणजे एक दहावीची पूर्वतयारी म्हणून या ठिकाणी तुम्हाला या प्रकरणाचा अभ्यास या ठिकाणी करायचा आहे. तर बघूया आपण सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिलाच या ठिकाणी दिलेला आपल्याला प्रश्न जो आहे, नववी गणित भाग 1 यामध्ये असलेलं अर्थनियोजन प्रकरण बघत असताना आपण सराव संच 6.1 चा आपण या ठिकाणी आज अभ्यास करत आहोत. यामध्ये दिलेला पहिला प्रश्न नीट लक्षात घ्या, टक्केवारीवरती हा प्रश्न असतात. इयत्ता नववी मध्ये जेवढी अर्थनियोजन दिलेले आहे हे सगळ्यात महत्त्वाचं टक्केवारीवरती आहे आणि ज्या विद्यार्थ्याला टक्केवारी काढायची व्यवस्थित जमते त्याला या ठिकाणी हे प्रकरण अतिशय सोपं जाणार. बघा, सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला प्रश्न दिलेला आपल्याला अर्थनियोजन सराव संच 6.1 प्रश्न क्रमांक 1. एक अलका नावाची व्यक्ती आहे, युवती आहे. अलकाला दरमहा पाठवलेल्या रकमेपैकी 90% रक्कम ती खर्च करते. आता तिला पाठवलेली रक्कम आपल्याला माहीत नाहीये, परंतु ती आपल्याला या ठिकाणी काढायची आहे, है ना. आता या ठिकाणी दिलेली माहिती काय अगोदर ती आपल्या लक्षात आली पाहिजे की या ठिकाणी सांगितलेलं आपल्याला की दरमहा तिला काही ठराविक रक्कम पाठवली जाते, त्यापैकी 90% रक्कम ती खर्च करते आणि उरलेली रक्कम जी आहे म्हणजे आता 90% खर्च केल्याच्या नंतर उरलेली रक्कम आपल्याला निश्चितच माहिती आहे 10% रक्कम आहे आणि ती 10% रक्कम म्हणजे या ठिकाणी 120 रुपये आहे. 10% रक्कम 120 असेल तर उरलेली आपल्याला 90% किंवा एकूण 100% रक्कम किती, अतिशय सोपं, तुम्ही साहजिकच या ठिकाणी तर्क लावून सुद्धा हे उदाहरण सोडू शकता की 10% रक्कम म्हणजे 120 रुपये तर 100% रक्कम म्हणजे निश्चितच 1200 रुपये असेल. पण आपल्याला हे उदाहरण सोडवायचं कसं किंवा आपल्याला स्टेप बाय स्टेप याचं उत्तर कसं लिहायचं, तर आपण या ठिकाणी सुरुवात करूया.
बघा, दिलेल्या उदाहरणामध्ये आपल्याला माहिती जी दिलेली आपण ती अगोदरी माहिती लिहूयात. अलकाला दरमहा पाठवलेली रक्कम जी आहे समजा आपण ती या ठिकाणी x घेऊयात. ठीक आहे, आवाज सर्वांना येतो व्यवस्थित, क्लिअर दिसतंय सर्वांना व्हिडिओ? काय अडचण असल्यास मला कमेंट्स करून नक्की सांगा. बघा, समजा अलकाला पाठवलेली जी रक्कम आहे,
पैसे काढायचं
पाठविलेली
बँकेत जाऊन काय.
रक्कम x रुपये आहे, आपण असं या ठिकाणी मानू. ठीक आहे, जर अलकाला पाठवलेली रक्कम जर या ठिकाणी x रुपये असेल तर निश्चितच आपल्याला तिने खर्च केलेली रक्कम काढावी लागेल. तिने खर्च केलेली रक्कम म्हणजेच किती असणार ती या ठिकाणी 90%, म्हणून आपण x चे 90 या ठिकाणी 90% आपण या पद्धतीत काढूयात. आपण 0 0 या ठिकाणी कट करूयात, म्हणजे 9x छेद 10 रुपये ही असेल अलकाने खर्च केलेली रक्कम. हाय चंचल, कैसी हो? मुझे पता था तुम यूट्यूब पे जरूर आओगी. ठीक आहे, तर Balu Khavane, welcome Balu, good evening Chanchal. बघ, या ठिकाणी खर्च केलेली रक्कम जी आहे, spended amount is 9x divided by 10 rupees. Okay, आता आपल्याला तिने केलेली बचत जर काढायची असेल तर आपल्याला माहिती आहे बचत म्हणजे काय, सेव्हिंग. किती असते सेव्हिंग? तिने केलेली बचत किंवा अलकाची बचत जर आपण या ठिकाणी बघितली तरी बचत आपल्याला एकूण रकमेमधून आपण तिने केलेला खर्च जर वजा केला तर आपल्याला काय उरेल या ठिकाणी बचत है ना, बरोबर. तिची आता एकूण रक्कम किती मिळते तिला x रुपये. Okay fine. त्यापैकी 9x हे 10% रक्कम ती खर्च करते, रुपये रक्कम खर्च करते आणि उरतात किती या ठिकाणी 120 रुपये. आता या ठिकाणी आपण तिरकस गुणाकार करूयात. 10 गुणिला x 10x येईल, वजा 9x छेदामध्ये 10 बरोबर आहेत 120. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर 10 वजा 9x जर केला आपण तर x उत्तर येईल आणि 120 गुणिले 10 केलं तर या ठिकाणी 1200 उत्तर या ठिकाणी येईल. साई एकलारे welcome. Sir मैंने आपकी क्लास आज देखी थी रिकॉर्डेड. अच्छा चंचल, कैसी लगी फिर?
असे पैसे.
Okay Sai welcome. तर बघा या ठिकाणी जर आपण बघितलं तर अलकाला पाठवलेली रक्कम आपण 1 रुपये घेतली होती आणि 1ची किंमत आपल्याला 1200 या ठिकाणी मिळाली. म्हणजे तिला एकूण रकमेपैकी ती काय करते, 90% रक्कम खर्च करते. पण आपल्याला काय काढायचं, तिला पाठवण्यात येणारी रक्कम. बरोबर ऋतुजा, गुड. मराठी में ही क्लासेस लोगे क्या? यस चंचल, मैं तो मराठी में लूँगा क्योंकि हमारे सब मराठी मीडियम के स्टूडेंट्स यहाँ पे. तर या ठिकाणी निश्चितच अलकाने काढलेली रक्कम जी आहे, सॉरी मिळालेली रक्कम जी आहे ती या ठिकाणी किती असणार, 1200 या ठिकाणी तुम्हाला उत्तर मिळेल. समजलंय उदाहरण? आता बघूया आपण उदाहरण क्रमांक 2. बघा सुमितने बघा या ठिकाणी दिलेलं काय आहे अगोदर, 50,000 रुपये भांडवल घेऊन एक खाद्यपदार्थाचा व्यवसाय चालू केलाय. <laughs> कुछ भी समझ में नहीं आ रहा है, कोई बात नहीं, लेकिन अब इस पे कोई ऑप्शन भी नहीं है. बघा त्यानंतर त्याने पहिल्या वर्षी त्याला 20% तोटा झाला. बघा त्याने केलेली गुंतवणूक किती, 50,000 रुपये त्याचं काय आहे, भांडवल, कॅपिटल आहे. काय म्हणतोय खारवणे, बालू खारवणे काय म्हणतोय, नो समजलं नाही म्हणतोय का, का काही अडचण नाही म्हणतो. अरे साई किती वेळा हाय हाय करशील,
हा.
समजलं की 6 वेळा तर झालं. ठीक आहे, बघा लक्षात घ्या या ठिकाणी दिलेली माहिती अशी की सुमितचं एकूण भांडवल आहे. बघा सुमितचं भांडवल,
टाकून टाकीन आता.
सुमितचे पहिल्या वर्षीचे भांडवल, हा पहिल्या वर्षीचे भांडवल किती रुपये आहे या ठिकाणी, 50,000 रुपये आहे. आणि त्याला पहिल्या वर्षी झालेला तोटा, पहिल्या वर्षी झालेला तोटा किती, पहिल्या वर्षी तोटा झाला त्याला 5% तोटा झाला. म्हणजे आपण 50,000च्या 5% या ठिकाणी काढूयात, सॉरी 20% तोटा झाला पहिल्या वर्षी त्याला 20% तोटा झाल्यामुळे आपण 50,000चे 20% काढूयात. आपण 20 पंचे 100 होतात आणि 5 1 5 जर केला आपण तर या ठिकाणी निश्चितच त्याला 10,000 रुपये तोटा या ठिकाणी झालेला आपल्याला दिसेल. सर कल की क्लास में आती हूँ, अब दी की क्लास है. ओके चंचल, कोई बात नहीं, जा सकती हो.
बघा, पहिल्या वर्षी त्याला तोटा झालेला 10 वर्ष 10,000 रुपये आहे ना. मग आता या ठिकाणी आपण काय करूयात, दुसऱ्या वर्षीचं भांडवल. आता दुसऱ्या वर्षी किती भांडवल राहील त्याच्याकडं, दुसऱ्या वर्षीचे भांडवल, कारण पहिल्या वर्षी त्याच्याकडं 50,000 रुपये होते, पण त्याला 10,000 रुपये तोटा झाला, म्हणून 50,000 मधून त्याचे आता 10,000 आपल्याला मायनस करावे लागतील, म्हणजेच त्याच्याकडे आता भांडवल शिल्लक असेल 40,000 रुपये. येतंय लक्षामध्ये? Thank you Chanchal, bye, good night. दुसऱ्या वर्षीचं त्याचं भांडवल असेल या ठिकाणी 40,000. आता दुसऱ्या वर्षी पण त्याला काय झालेलं आहे, मात्र नफा झाला, म्हणजे दुसऱ्या वर्षी झालेला नफा, दुसऱ्या वर्षी किंवा दुसऱ्या व्यवसायामध्ये दुसऱ्या वर्षीचा नफा जर आपण या ठिकाणी काढला तर आपण 40,000चे काय करणार या ठिकाणी 5% या ठिकाणी काढूयात. बरोबर, सेम टू you Chanchal. तर आपण 40,000चे काय करू या ठिकाणी 5% काढू. आता 40,000चे 5% कसे काढायचे बघा, 5 1 5, 5ने आपण 100ला भाग देऊयात, 20 पंचे 100, परत 20 1 20, 20 दुने 40 आणि वरती 3 0, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला 2,000 रुपये त्याला दुसऱ्या वर्षी नफा झालेला या ठिकाणी दिसेल. आता त्याने काय सांगितलं तर मूळ भांडवलामध्ये त्याला किती टक्के नफा किंवा तोटा झाला. आता त्याच्याकडे असलेली रक्कम म्हणजेच काय, तर सुमितकडे असलेली रक्कम, असलेले भांडवल आपण असं काढूयात. आता सुमितकडे किती भांडवल शिल्लक राहील, असलेले भांडवल किती असेल, अगोदरचे 40,000 आणि आता नफा झालेला 2,000, म्हणजे सुमितकडे आता एकूण 42,000 रुपये या ठिकाणी असतील. आता आपण जर बघितलं तर सुरुवातीची रक्कम जी आहे ती 50,000 होती आणि आताची रक्कम जी आहे ती 42,000 आहे, म्हणजे निश्चितच त्याला या ठिकाणी तोटा झालेला दिसेल आपल्याला, आहे का नाही. किती तोटा झाला तर 50,000 मधून आपण 42,000 आपण मायनस करूयात, म्हणजे झालेला तोटा आपल्याला या ठिकाणी मिळेल. किती झाला तोटा, तर 8,000 रुपये तोटा या ठिकाणी सुमितला या व्यवहारामध्ये झालेला आपल्याला दिसेल. समजलं का? काही अडचण असेल तर विचारू शकता. समजलं? अतिशय सोपा भाग होता. जर व्हिडिओ याचा एक स्क्रीनशॉट घ्या, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला असं म्हणता येईल की 8,000 रुपये तोटा. ठीक आहे, बघूया उदाहरण क्रमांक आपण 3. बरोबर साई, ऋतुजा करेक्ट. निखिलने आपल्या मासिक उत्पन्नाचा 5% भाग मुलांच्या शिक्षणासाठी खर्च केला. त्यानंतर 14% भाग हा शेअर्समध्ये गुंतवला, 3% भाग हा बँकेत ठेवला आणि 40% भाग हा दैनंदिन खर्चासाठी वापरला. गुंतवणूक करून खर्च जाऊन त्याच्याकडे आता किती रुपये शिल्लक आहेत, तर त्याच्याकडे 19,000 रुपये उरले. तर त्याचे मासिक उत्पन्न किती? ओके साई, समजलं? ठीक आहे. बघा पुढचा प्रश्न, आपल्याला त्याचे मासिक उत्पन्न काढायचे. मग समजा निखिलचे मासिक उत्पन्न आपण काय करूयात, x रुपये घेऊ, x रुपये मानू किंवा आहेत. त्यापैकी शिक्षणासाठी त्याने किती खर्च केला बघा, शिक्षणावरील खर्च, शिक्षणावरील खर्च. आता शिक्षणावर तो खर्च करतो या ठिकाणी 5%, म्हणजे 5 भागिले 100 जर आपण केलं तर 5 1 5, 20 5 100 म्हणजे x भागिले 20 रुपये हे असेल त्याचा शिक्षणावरील खर्च रुपयामध्ये. त्यानंतर शेअर्समध्ये गुंतवणूक, आता आपण शेअर्समधील जर गुंतवणूक काढली तर तो 14% खर्च करतोय, म्हणजे आपण x गुणिले 14 भागिले आपण काय करूयात 100 करू. असं केल्यास आपण या ठिकाणी 2 ने भाग देऊयात, इथे येतील 7 आणि खालीतील 50, म्हणजे या ठिकाणी 7x छेद 50 रुपये आपल्याला असं या ठिकाणी त्याचा काय म्हणता येईल, शेअर्समधील गुंतवणूक म्हणता येईल. खारवणे काय म्हणतो. त्यानंतर बँकेतील जी ठेव आहे, बँकेतील ठेव ती 3% आहे. बँकेतील ठेव बघा या ठिकाणी आपण बँकेतील जी ठेव आहे ती आहे 3%, म्हणजे x बरोबर 3 भागिले 100. आपण याला 3x छेद 100च ठेवूयात आणि इथं सुद्धा 14x छेद 100 ठेवू आणि इथं सुद्धा 5x छेद 100च ठेवू. म्हणजे आपल्याला छेद जर समान असेल तर पुढे बेरीज करण्यासाठी सोपं जाईल. त्यानंतर दैनंदिन जो खर्च आहे तो बघा, दैनंदिन खर्च दैनंदिन खर्च 40% आहे, म्हणजे 40x भागिले आपण काय करूयात, भागिले 100 करू. आता आपल्याला काय काढायचं बघा, तर खर्च, गुंतवणूक व खर्च जाऊन त्याच्याकडे असलेले शिल्लक. आता शिल्लक काढायचे असेल तर त्याची आपल्याला एकूण अमाऊंटमध्ये आपल्याला झालेला त्याचा खर्च या ठिकाणी वजा करावा लागेल, आहे का नाही. म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, बचत. म्हणजे या ठिकाणी आपण बचत त्याची घेऊयात. एकच मिनिट, या ठिकाणी थोडं आपण त्याची बचत घेऊयात. बघा आता त्याच्याकडे असलेली एकूण बचत, बचत बरोबर म्हणजे आपण काय करणार, एक्स मधून आता ही पूर्ण त्याचा झालेला खर्च आपण वजा करूयात. काय काय खर्च झालेला आहे, सुरुवातीला आहे 5x छेद 100, त्यानंतर आहे 14x छेद 100, त्यानंतर आहे 3x छेद 100 आणि त्यानंतर आहे 40x छेद 100. आणि हे केल्याच्या नंतर त्याच्याकडे उरतात 19,000 रुपये. 19,000 रुपये त्याच्याकडे उरतात, बरोबर. खारवणे कशासाठी सेट केला असतो अलाराम 7:50चा? बघा आता आपण x मधून मायनस करूयात. आता छेद समान असल्यामुळे मी तो या ठिकाणी एकदाच लिहितो. ओके, आता 5x आणि 14x 19 होतील, 19 आणि 3 22 आणि या ठिकाणी असलेले 40 म्हणजे 62x बरोबर आहे या ठिकाणी 19,000 रुपये. आता यांचा तिरकस गुणाकार करूयात आपण, म्हणजे 100x वजा 62x आणि छेदातले 100 मी या बाजूला गुणाकारात आणतो, म्हणजे 19,000 गुणिले 100. आता या दोघांची जर आपण वजाबाकी केली तर निश्चितच आपल्याला भेटेल 38x बरोबर 19,000 गुणिले 100. मी नेक्स्ट स्लाइड घेतो या ठिकाणी. आता बघा या ठिकाणी आता 38 जे आहेत ते आपल्याला 19,000 गुणिले जे आपले 100 आहेत त्याला भागाकारामध्ये आपल्याला 38,000 ठेवावे लागतील, सॉरी 38 ठेवावे लागतील. मग 19 एक 19, 19 दुने 38 करूयात आपण, म्हणजे आणि बे एक बे, बे पंचे 10 आणि वरचा 0 म्हणजे 50, म्हणजे या ठिकाणी 1000 गुणिले 50 म्हणजे 50 एक 50 आणि वरती 3 0, म्हणजे या ठिकाणी एकूण मासिक जे उत्पन्न आहे बघा खर्च जाऊन त्यांच्याकडे किती रुपये उरले निखिलकडे, मासिक उत्पन्न त्याचं आहे या ठिकाणी 50,000 रुपये. इथे लिहू शकतो आपण. गुड ऋतुजा, निखिलचे निखिलचे मासिक उत्पन्न आपण या ठिकाणी असं म्हणू शकतो की 50,000 रुपये आहे. समजला हा भाग? हा, खूप छान झाली ना, काही अडचण तर नाही आली, कोणाची काही तब्येत वगैरे नाही बिघडली ना? बघा या ठिकाणी हा प्रश्न सॉल्व्ह झालेला आहे. काही अडचण असेल तर तुम्हाला चॅट बॉक्समध्ये कमेंटमध्ये विचारू शकता. त्यानंतर बघूया आपण प्रश्न क्रमांक 4. बघा नीट प्रश्न अगोदर समजून घेऊयात आपण. सय्यद भाई यांनी आपल्या उत्पन्नापैकी 40,000 रुपये आणि 8% चक्रव्याजाने 2 वर्षाकरिता बँकेत गुंतवले. नीट लक्ष द्या, या ठिकाणी चक्रवाढ व्याजाचं सूत्र सुद्धा आपल्या या ठिकाणी माहित असलं पाहिजे, है ना. त्यानंतर श्री फर्नांडिस यांनी 1,20,000 रुपये म्युच्युअल फंडामध्ये 2 वर्षाकरता गुंतवले. 2 वर्षानंतर फर्नांडिस यांना किती मिळालेले आहे तर एवढी रक्कम मिळाली. तर सय्यद भाई व श्री फर्नांडिस यापैकी कोणाची गुंतवणूक जास्त फायदेशीर ठरली ते आपल्याला या ठिकाणी काढावं लागेल. काय झालं होतं साई तुला? आता अगोदर काय करू आपण, 40,000 रुपये 8% दराने चक्रव्याजाने आपल्याला 2 वर्षाकरता बँकेत गुंतवल्याच्या नंतर सय्यद भाईला किती रुपये परत मिळाले ते आपल्याला या ठिकाणी काढावं लागेल, है ना. आणि त्यानंतर या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर फर्नांडिस यांना 1,20,000साठी किती रुपये मिळाले, त्यांना दोघांनी 2 वर्षाकरताच गुंतवलेले आहेत, है ना. म्हणजे दोघांचा गुंतवणुकीचा कालावधी सारखा आहे, फक्त दोघांना नफा किती प्रमाणामध्ये झाला, किती टक्क्यामध्ये झाला तो या ठिकाणी आपल्याला काढायचा आहे. बघा आता आपल्याला जर बघितलं तर जे मिळालेली रक्कम आहे, व्याजाचा दर आहे तो कोणाचा जास्त आहे तो आपण बघूयात. बघा या ठिकाणी जर आपण अगोदर 40,000 म्हणजे सय्यद भाई यांना मिळालेली रक्कम काढूयात आपण. सय्यद भाई यांची जर आपण प्रिन्सिपल बघितलं तर ते आहे या ठिकाणी 40,000 रुपये. त्यानंतर रेट जर बघितला आपण तर तो आहे 8%. आणि त्यानंतर मुदत जर बघितली आपण म्हणजे ज्याला आपण नंबर ऑफ इयर म्हणतो तो आहे 2 वर्षाचा. ठीक आहे. तर बघा सुरुवातीला या ठिकाणी आपल्याला त्यांची काय काढायचं आहे, चक्रवाढ व्याज काढायचे आपल्याला या ठिकाणी. तर ते असेल या ठिकाणी P गुणिले 1 अधिक R भागिले 100 इथं N हे आपलं चक्रवाढीचं सूत्र आपण या ठिकाणी वापरूयात. म्हणजे या ठिकाणी आपल्याला अतुल सोबत आहे, बर ठीक आहे. आता आपण या ठिकाणी काय काढूयात, पूर्ण रास जर काढायची असेल आपण फक्त, हा ठीक आहे, रास जर काढायची असेल तर आपण या ठिकाणी मुद्दल त्याच्यामध्ये प्रिन्सिपल आपल्याला प्लस करावं लागेल, है ना. तर बघा या ठिकाणी आपल्याला मुद्दल दिलेले आहे 40,000 रुपये गुणिले आपल्याला या ठिकाणी 1 अधिक रेट आहे 8चा भागिले 100 करायचे आपल्याला आणि या ठिकाणी वर्ग करूयात आपण. बघा 40,000 गुणिले आपण दोघांनाही या ठिकाणी 4ने भाग देऊया, खाली 25 उत्तर येईल. 25 एक 25 आणि 2 या ठिकाणी 27 उत्तर येईल. 27 गुणिले 27 खाली भागिले सुद्धा आपण 25 गुणिले 25 या ठिकाणी करूयात. 25 एक 25, 25 8 400 होतील, वरती 800 उत्तर येईल. ठीक आहे, परत 25, अरे 25 एक 1 सेकंद, 25 एक 25 उरले या ठिकाणी 15, 25 सख 150 है ना, आणि वरचे या ठिकाणी असलेले आपले 2 शून्य देऊ. परत 25 सख या ठिकाणी 150 होतात, इथं लिहितो मी 25 सख 150, 10 उरले आणि 25 चौक 100 म्हणजे 64, 64 गुणिले आपण 27चा वर्ग करू या ठिकाणी, म्हणजे एकूण या ठिकाणी अमाऊंट किती असेल बघा. शबेका आहे काय म्हणतो खारवणे, बघा आता या 27चा या ठिकाणी जर आपण वर्ग केला किंवा 27 गुणिले 27 गुणिले 27 आणि गुणिले आपण 64 केलं तर मी थोडं बघा या ठिकाणी काय उत्तर येईल. तर आपल्या या ठिकाणी 46,656 रुपये या ठिकाणी आपल्याला किंमत त्याची मिळून जाईल. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा, एकच मिनिट. आता पुढे जर बघितलं आपल्याला तर या ठिकाणी डायरेक्टली ही जी रक्कम आहे म्हणजे 6,656 रुपये हे 40,000 रुपयाला मिळाले आपल्याला, है ना. आणि यांना 1,20,000 रुपयावरती किती मिळाले बघा, म्हणजे आपण 1 लाख कोणाची या ठिकाणी फर्नांडिस, श्री फर्नांडिसचं जर आपण बघितलं, तुम्हाला खाली लिहायचं आहे फर्नांडिस यांच्याकडे जर बघितलं तुम्ही तर 1,92,000 त्यांना मिळालेले आहेत, म्हणजे त्यांची मूळ रक्कम या ठिकाणी होती 1,20,000.
म्हणजेच वरचे जे 72,000 रुपये आहेत तो या ठिकाणी त्यांचा काय झालेला आहे, नफा झालेला आहे. आता जर आपण बघितलं 4,000 रुपये 40,000 यांना 6,600 आपण या ठिकाणी लिहूया 56 रुपये मिळाले आणि यांना फक्त 1,20,000 रुपयावरती 72,000 मिळाले. आपण म्हणजे याचा अर्थ 40,000च्या तिप्पट रक्कम कोणाची आहे, श्री फर्नांडिसची आहे की नाही. आणि आपण जर याच्या 3 पट केली तर आपल्याला फक्त इथं किती मिळतील, 18 ते 19,000 रुपये मिळतील. म्हणजे या ठिकाणी सगळ्यात जास्त गुंतवणूक कोणाची फायदेशीर असेल, श्री फर्नांडिस यांची. श्री फर्नांडिस यांची गुंतवणूक काय असेल, फायदेशीर असेल, फायदेशीर आहे आपण असं या ठिकाणी म्हणू शकतो. कुठे गेला होता एकला रे, कॉल आला था, कॉल आला होता का? बरं ठीक आहे. आता शेवटचा प्रश्न आपण या ठिकाणी बघूयात, या सराव संचाचा शेवटचा प्रश्न. बघा, समीराने आपल्या उत्पन्नाच्या 3% उत्पन्न समाजकार्यासाठी दिले व 90% उत्पन्न खर्च केले. तिच्याकडे आता किती रुपये शिल्लक आहेत, तर या ठिकाणी फक्त 1750 रुपये शिल्लक आहे. तर तिचे मासिक उत्पन्न काढूयात. मग आपण ठरल्याप्रमाणे या ठिकाणी काय करूयात, समजा समीराचे मासिक उत्पन्न x रुपये मानू. आता तिने 3% रक्कम खर्च केली समाजकार्यासाठी, है ना. मग इथं लिहू आपण समाजकार्यासाठी केलेला खर्च. समाजकार्यासाठी ती किती खर्च करते, 3%, म्हणजेच 3x भागिले आपण 100 करूयात रुपये. आणि त्याच्यानंतर खर्च केलेलं रक्कम, आता खर्च केलेलं उत्पन्न किती आहे, तर ती 90% खर्च करते, म्हणजे 90x छेद आपण 100 घेऊयात. ही झाली तिने खर्च केलेली रक्कम. आता बचत किंवा शिल्लक असलेली रक्कम, शिल्लक किती आहे तिच्याकडं, म्हणजे आपण x मधून काय करणार या ठिकाणी 3x छेद 100 आणि 90x छेद 100 या रकमा काय करायच्या आपल्याला वजा करायच्या, तेव्हा तिच्याकडे किती शिल्लक राहील, 1750 रुपये. आता आपण x मधून या दोघांची बेरीज करूयात, म्हणजे या ठिकाणी ते 93x छेद 100 बरोबर आहे 1750. मी या बाजूला घेतो इथं. बघा या ठिकाणी 100x मधून आपण 93x वजा करूयात, बरोबर हे 100 आपण काय करू 1750 ला आपण गुणाकारात ठेवू, म्हणजे पुढे आपण 2 शून्य या ठिकाणी वाढवून देऊ. समजलं? आता या दोघांची जर आपण वजाबाकी केली तर या ठिकाणी आपल्याला 7x उत्तर मिळेल. 7x बरोबर 1,75,000. आता आपण x बरोबर 7 ने 1,75,000 ला भाग देऊ. बघा काय उत्तर येईल, तर x बरोबर 7 दुने 14, उरतात या ठिकाणी 3, 7 5 35, 7 5 35 म्हणजे या ठिकाणी 25,000 रुपये. हे काय असेल समीराचं या ठिकाणी असलेलं मासिक उत्पन्न किती असेल 25,000 रुपये. अशा पद्धतीने हा सराव संच आपण संपूर्ण या ठिकाणी सोडवलेला आहे. तुम्हाला जर काही अडचण या ठिकाणी असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारू शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही याचे स्क्रीनशॉट सुद्धा या ठिकाणी घेऊ शकता व्हिडिओ पॉज करून. या ठिकाणी आपला हा सराव संच 6.1 संपलेला आहे. उद्या ठीक 7 वाजता आपला क्लास होईल आणि तेव्हा आपण 6.2 या सराव संचचा अभ्यास या ठिकाणी करणार आहोत. ठीक आहे, तोपर्यंत गुड बाय.